लिंबू निघाले कोणाचं आणि कोणाचं ऐकताय झालं किती वेळा त्याच्यावर बोलायचं देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तिथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही आणि मी असं ऐकलंय मुख्यमंत्री असं म्हणतात राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही म्हणजे जा काय प्रकार आहे अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जायचं त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं हे जे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे लिंबू मिरची माझ्या असं कानावर आलेलं आहे की बी जे पीच्या अंतस्त गोटामध्ये अशी चर्चा आहे कि त्या बाहर काम की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्यातेवरून आलेल्या रेड्याची शृंग पडली वर्षा वर्षाभांग्यावर जे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे असं त्यांचेच लोक सांगतायत असा असं तिकडला स्टाफ सांगतो आहे हे खरं आहे की खोटं आहे आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक पण ह्या चर्चा आहेत की कामाख्य मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रि शिंग का आणली म्हणे आहे आणि ती तिकडे पुरली आहेत हे मुख्यमंत्री पद कोणाकडे टिकू ये दुसऱ्या माणसा आम्ही सदैव असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांच्या ते सांगतायत आता ही चर्चा आहे पण